नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे। आज आपण थोर संत, संत सेवालाल महाराज यांच्या विषयावर बोलणार आहोत। संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजामध्ये संत म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी समाज सुधारण्याचं काम त्या काळी फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे। संत सेवालाल महाराज यांचा जन्म 1739 या सालामध्ये झाला आहे आणि त्यांचा मृत्यू झाला आहे 1806। म्हणजे त्यांनी त्यांचं आयुष्य 67 वर्ष जगलंय। पण या 67 वर्षामध्ये गाव कुसाबाहेर राहणाऱ्या बंजारा समाजाचं त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे। खरं म्हणलं तर संत सेवालाल महाराज यांनी एकट्या बंजारा समाजाचं काम नाही केलं, तर त्यांचा संदेश पूर्ण जगाला मान्य करावा लागेल अशा पद्धतीचा संदेश, त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या आयुष्यातल्या 67 वर्षापर्यंत त्यांनी केलंय। आणि म्हणून संत सेवालाल महाराजांची जयंती महाराष्ट्रामध्ये तर संत सेवालाल महाराजांची जयंती तेलंगणामध्ये सुद्धा केली जाते। म्हणजे तेलंगणा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या शासनाच्या वतीनं या महान संतांची जयंती केली जाते। या संताने गाव कुसाबाहेर राहणाऱ्या लोकांचंच नाही तर सर्व गोरगरिबाला लागू पडेल अशा पद्धतीचा त्यांनी त्यांचे वचनं समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या काळी केलंय। आपल्या बंजारा समाजातल्या लोकांना आपल्या भाषेमध्ये आपले वचन माहीत व्हावे म्हणून त्यांनी भाषेमध्ये सुद्धा त्यांचे वचन त्यांनी समाजाला पोचवण्याचं काम केले. ते पहिल्याच वचनामध्ये म्हणतात, रपिया कटोरो पाळी वक जाये. बघा, रपिया कटोरो पाणी वक जाये याचा अर्थ असा आहे, 1 रुपयाला एक वाटी पाणी मिळेल. त्या काळी सांगितलं होतं त्यांनी, या नाही काळी सांगितलं. बघा, 1739च्या नंतर त्यांचा जन्म 1739ला झाला. 10, 12, 15 वर्षे त्यांचे लहानपणामध्ये गेले असतील. 15-20 वर्षाच्या पुढे त्यांनी समाजसेवेला सुरुवात केली. आपल्या समाजाची सुधारणा व्हावी म्हणून त्यांनी सुरुवात केली. आणि त्या काळी सांगितलंय की 1 रुपयाला एक वाटीभर पाणी मिळेल आणि आज खरं आहे ते. म्हणजे त्या काळी सांगितलं आणि आज ते खरं आहे. म्हणजे माणुसकी समाजामध्ये राहणार नाही. जे निसर्गाने तयार केलेलं पाणी सुद्धा विकलं जाईल, एवढं माणसाच्या मनामधलं प्रेम कमी होईल असं त्यांनी सांगितलं. म्हणून प्रेम जपा, एकमेकावर प्रेम करा, प्राण्यावर प्रेम करा, अशा पद्धतीचा त्यांनी संदेश दिलाय. दुसऱ्या संदेशामध्ये ते सांगतात, कसाईन गावडी मत वेचो. कसाईन गावडी मत वेचो. भावार्थ त्याचा काय होत आहे, अर्थ काय होत आहे? खाटकाला गाय विकू नका. बघा, जे गायीवर प्रेम करा, गायीवर, पशुवर एवढं प्रेम करा की ज्या गायीनं दूध दिले, तुम्हाला वाचवले, तुम्हाला लहानपणी, गाय आणि माय, माईतला आणि गाईतला फरक काहीही करू नका. कारण गाय दूध देते, माईला दूध जर कमी आलं तर गाय दूध देते आणि तुम्हाला वाचवण्याचं काम करते. म्हणून गाईला खाटकाला विकू नका.
गायीवर प्रेम करा। त्या काळी संत सेवालाल महाराजांनी तमाम समाजाला हा संदेश दिलाय की गाय हा प्राणी तुम्हाला दूध देणारा प्राणी आहे, आईसारखी माया करा, आईवर जशी माया करता तशीच गायीवर माया करा, असा पशुसाठी प्रेमाचा संदेश त्यांनी दिलाय। तिसऱ्या वचनामध्ये ते सांगतात, जीवे ते धनीरो बीर, जीवे तो धनीरो बीर घरेम मत लावजो। अर्थ काय होत त्याचा भावार्थ? जिवंत नवरा असताना, जिवंत नवरा असणाऱ्या स्त्रीला आपली बायको म्हणून घरात आणू नका। बघा, लोकांचं घर मोडू नका, लोकांचं वाटोळं करू नका। तिचा नवरा जिवंत आहे आणि तिला आपल्या घरामध्ये आपली बायको म्हणून आणू नका। म्हणजे तिच्या नवऱ्याला त्रास देऊ नका, तिच्या घराची नुकसान करू नका, त्या नवऱ्याचा जीव जळेल असं वागू नका, त्यांच्या प्रेमामध्ये ताटातूट करू नका आणि त्याची बायको आपल्या घरामध्ये आपली बायको म्हणून आणू नका। म्हणजे तो जिवंत आहे आणि जिवंत माणसाच्या जीवाला त्रास देऊ नका, असा संदेश संत सेवालाल महाराजांनी दिलेला आहे। चौथ्या वचनामध्ये सांगतात, चोरी लबाडीने धन घरेम मत लावेजो। चोरी लबाडीने धन घरेम मत लावेजो। याचा भावार्थ असा आहे की चोरी करून, खोटे बोलून पैसा कमावू नका किंवा तसा पैसा घरात आणू नका। चोरी लबाडी, लोकाला लुटून, हाणामाऱ्या करून, लोकांचं वाटोळं करून पैसे घरात आणू नका, ते तुम्हाला पचणार नाहीत। लोकांचं घर लुटून आणलेले पैसे, लोकांच्या घरावर दरोडा टाकून आणलेले पैसे तुम्ही घरात आणू नका। तोवर तर लोकांचं नुकसान करू नका, लोकांचं वाटोळं करू नका, त्याला लुटू नका, दरोडा टाकू नका आणि त्याच्यातून पैसे कमावलेले आपल्या लेकरा बाळाला खाऊ घालू नका, आणू नका घरात।
कारण लोकांच्या लेकराबाळांच्या तोंडातलं काढून आपल्या लेकराबाळाच्या तोंडात घालू नका, ते पचणार नाही. बघा किती मोठा विचार आहे हा, संदेश आहे. हे बंजारा समाजासह गाव कोसाबाहेर राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी या वचनाचा विचार करणं गरजेचं आहे. संत सेवालाल महाराज एका बंजारा समाजाला विकलेले नाहीत, ते समाज सुधारक आहेत. आणि ते समाज सुधारक म्हणजे कोणता समाज? तर मानव समाज, मानव जात, एकट्या बंजारा जात नव्हे तर मानव जात, या जगातल्या सर्व जातीच्या माणसांच्या विचाराचं परिवर्तन व्हावं, त्याची बुद्धी धुवून निघावी आणि या विचारानं ते तल्लख व्हावी, अशा पद्धतीचा संदेश संत सेवालाल महाराजांनी मानव जातीसाठी दिला आहे. याचा विचार प्रत्येक माणसानं करणं गरजेचं आहे. बघा, पाचवा विचार आहे, त्यांचं वचन आहे, केरी निंदा बदी चाडी, केरी निंदा बदी चाडी, जुगुनी मत करवेजो. भावार्थ काय? कोणाची निंदा करू नका, कोणाची चाडी करू नका, कोणाची चुगली करू नका, लोकांचं वाटोळं करू नका. लोकांच्या घरात वाद लागेल, भांडण लागेल आणि त्या भांडणातून एखादा माणूस मरेल, असं वाईट कार्य तुमच्या हातून, तुमच्या तोंडानं, चाडीच्या माध्यमातून, एका चाडीमुळे लोकांचं घर जर पेटत असेल तर तुम्ही चाड्या करू नका, असं वाईट वागू नका. अशा पद्धतीचा संदेश त्या काळी दिलाय. आता चाडीनं महाडी पेटायली, चाडीमुळं माणसं मरायलेत, एकमेकाचे खून व्हायलेत आणि चाडीमुळं जेलमध्ये माणसं चाललेत, न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये 10-10, 20-20 वर्ष केसेस चलायल्यात. हे नुकसान होणार आहे, ही त्या काळी संत सेवालाल महाराजांनी सांगितलंय. तुमचं नुकसान होईल, तुमचं वाटोळं होईल, तुमचं घर उद्ध्वस्त होईल. का आता 2025 मध्ये काय चाललंय हे 17व्या शतकामध्ये संत सेवालाल महाराजांनी सांगितलं. साधारणपणे त्यांनी सांगितलेला जो काळ आहे तो काळ साधारणपणे 1745-50 या काळामध्ये त्यांनी सांगितलं. आणि आता 2025 मध्ये ते आपल्याला अनुभव येतोय. म्हणजे संत किती दूरदृष्टीचे होते हे बंजारा समाजासह सर्व जाती धर्माच्या लोकांनी विचारात घेणं गरजेचं आहे, विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण कसं वागायचं हे आपल्याला कळेल. सहावं वचन आहे त्यांचं, जान जो छान जो, जान जो छान जो, पच्छस मान जो. भावार्थ काय होतंय? जाणून घ्या, विचार करा, जाणून घ्या, विचार करा, मंथन करा आणि नंतर ती गोष्ट स्वीकारा. म्हणजे तुम्हाला जोपर्यंत एखाद्या गोष्टीचा विश्वास येत नाही तोपर्यंत जाणून घ्या, समजून घ्या, विचार करा, करायचंय का नाही हे ज्या वेळेस तुमचं मन तुम्हाला साक्ष देईल त्याच वेळेस ती गोष्ट करा, अन्यथा करू नका. कारण त्याचं रूपांतर वादात निर्माण होईल, त्याच्यातून तुमचं नुकसान होईल, तुमच्यातला एखादा माणूस मरेल आणि तुमचं आनंदी जीवन जगणार आयुष्य दुःखमय होईल, सुखमय होणार नाही. म्हणून कोणत्याही गोष्टीचा विचार करा, जाणून घ्या, समजून घ्या आणि मग करा, असा संदेश संत सेवालाल महाराजांनी दिलाय. बघा, सातवा संदेश आहे त्यांचा, सातवा, आणि मला वाटतंय हा शेवटचा संदेश आहे. ते म्हणतात, ए जो बातेर, ए जो बातेर पत रकाडिया, ओन पाने आड पान तारली. म्हणजे भावार्थ असा आहे, या गोष्टीचा जो कोणी आदर करेल, या गोष्टी जो आचरणात आणेल आणि आचरणात आणून तो स्वीकारेल आणि स्वीकारून कृतीरूपी काम करेल, त्याच्या पाठीशी मी खंबीर उभा आहे, त्याचं रक्षण मी करेन. सत्य विचार कृतीत आणणाऱ्या कुठल्याही सेवकाच्या किंवा शिष्याच्या किंवा चांगल्या माणसाच्या पाठीशी मी खंबीरपणाने उभा आहे, त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे, असं संत सेवालाल महाराज म्हणतात. हे आपल्याला नाकारता येत नाही.
त्यांचा जन्म कधी सांगितलाय मी? 15 फेब्रुवारी 1739 आणि त्यांचा मृत्यू आहे 4 डिसेंबर 1806, म्हणजे 67 वर्षे जगणारे हे व्यक्तिमत्व संत सेवालाल महाराजांचं. 67 वर्षामधले जर 15 वर्ष आपण बाजूला काढले गेले तर माझ्या अंदाजाप्रमाणे हे वर्ष 52 राहतात, 52. आणि 52 वर्षामध्ये या महान संतानं त्या काळी जनजागृती केली शेवटच्या श्वासापर्यंत. हे आपण विचारात घेणं गरजेचं आहे महाराजांनो. आणि खरं म्हणलं तर त्यांचा जन्म कुठं झालाय, कसा झालाय, कोणत्या जिल्ह्यामध्ये झालाय, कोणत्या तालुक्यामध्ये झालाय, तर 15 फेब्रुवारी 1739 ला आंध्र प्रदेशामध्ये अनंतपूर जिल्ह्यातील गुठी तालुक्यातील गोलाल डोडी गावात त्यांचा जन्म झाला. आणि आता त्या गावाला सेवागड या नावाने ओळखलं जात आहे. माझ्या तमाम मित्रांनो, जे जे माझ्यावर प्रेम करतात आणि सत्य विचार स्वीकारतात, चांगल्या विचारानं पुढे जातात, अशा सर्वच माझ्या मित्राला माझी विनंती आहे की या देशामध्ये वेगवेगळ्या जातीमधले संत महामानव तयार झाले. बघा, जन्म घेणं कोणाच्या हातात नसतं, म्हणून संत वेगवेगळ्या जातीत जरी जन्माला आले तरी या जगातल्या सर्व जाती धर्मासाठी त्या संतांनी काम केलंय. आणि म्हणून कुठलाही संत किंवा कुठलाही महामानव शिवछत्रपती शिवाजी महाराजांपासून ते अण्णाभाऊ साठेपर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, संत सेवालाल महाराज असतील, असे विविध संत, रोहिदास महाराज असतील. आता सर्वच महामानवाचे नावं घेण्यासाठी काही नावं विसरले सुद्धा जाऊ शकतात. त्याच्यामुळं ज्या महामानवाचं, संताचं नाव घेतलं जाणार नाही त्या समाजानं नाराज होऊ नये. संत तुकाराम महाराजासारखे, चोखा महाराजासारखे, संतासारखे, बघा, चोखा महार जाणीवपूर्वक लोक चोखा महार म्हणतात, पण संत चोखा महार, संत सावता माळी, संत गोरोबा कुंभार, संत तुकाराम महाराज कुणबी का जातीवर नावं ठेवले या लोकांनी? तर या जातीवर उल्लेख करण्याच्या पाठीमागं ब्राह्मणाचं फार मोठं षडयंत्र आहे. कारण ब्राह्मण समाजाने इतर जातीच्या उतरंडी निर्माण केल्यात आणि ते मनुस्मृतीमध्ये आढळून येतात. म्हणून जाती पाती नष्ट करा, मानवतेच्या जातीसाठी काम करा. आपण फक्त माणूस आहोत. या जगामध्ये किती दिवस राहणार आहेत कुणाला माहीत नाही. म्हणून जेवढे दिवस आपल्या आयुष्यामध्ये आहेत तेवढे दिवस मात्र माणूस म्हणून जगा, एकमेकावर प्रेम करा. संत सेवालाल महाराजांनी पशु प्राण्यावर सुद्धा प्रेम करा म्हणून सांगितलं. आपण तर माणसं आहोत, जनावराला बोलता येत नाही तरी जनावरे एकमेकाला बोलण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला तर ईश्वरानं वाचा दिली, बोलण्यासाठी तोंड दिले आणि तरी अहंकाराने आपण एकमेकाला बोलत नाही. तर अहंकार सोडा, प्रेमाचे माणसं जोडा, प्रेमानच वागा. संत सेवालाल महाराजाची येणाऱ्या 15 तारखेला, 15 फेब्रुवारी 2025ला अत्यंत चांगल्या पद्धतीनं जयंती करा. दारू पिऊ नका, गांजा पिऊ नका, भांडणं करू नका आणि आपल्या सेवालाल, संत सेवालाल महाराजांच्या जयंतीला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्या आणि आनंद लुटा. कारण आपले संत आहेत, सर्वांचे संत आहेत, सर्व जगाचे संत आहेत. कारण जगात सेवालाल महाराजांचं नाव आहे, हे कोणालाही इसरता येणार नाही. म्हणून जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, जनजागृतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.